हॅलो.
नमस्कार सर.
मॅडम नमस्कार. तुमचं अभिनंदन करण्यासाठी फोन केला होता.
तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, तुमचं थँकफुल मी खूप आहे तुमची उलट, माहिती आहे का.
<chuckles>
<chuckles>
अरे नाही नाही, तसं नाही. तुमचे रिपोर्ट मी आत्ताच बघितले म्हटलं.
हां, पहिल्यांदा तुम्हाला फोन रिपोर्ट केला, पहिल्यांदा फोन तुम्हाला केला, नंतर मी नवऱ्याला फोन लावला.
अरे अरे, ओके ओके, ठीक आहे.
कारण मला सर खरंच म्हणजे मी काय हो तुम्हाला छोटी क्लिप पण व्हिडिओ पाठवून देईल नंतर माझे व्यवस्थित सगळे.
नाही नाही, काय हरकत नाही. खूप खूप अभिनंदन तुमचं. तुमची शुगर लेवल एक महिन्यामध्ये खूप नॉर्मल आलेली आहे.
हां हां हां.
74 आणि 100, आफ्टर लंच 100 आहे ना?
हां, 100 आहे.
खूप खूप अभिनंदन.
अजून मी दाखवायला पण गेले नाही, आज रविवार असल्यामुळे सुट्टी असते, दवाखान्याला येत नाही.
बरं बरं, हीच ट्रीटमेंट तुम्ही कंटिन्यू करा, ठीक आहे.
हां.
सांगितलेला डाएट प्लॅन फॉलो करा आणि हीच कंटिन्यू करा, कारण की आपण 3 महिन्यानंतर परत HbA1c करणार आहोत रिपोर्ट.
हां हां हां. हो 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 हो, करायचं ते.
ठीक आहे.
हो हो हो, मी महिन्याच्या महिन्या
हां, आता एक मला सांगा. हां, बोला बोला.
महिन्याच्या महिन्याला ट्रीटमेंट घेतेच आहे मी, तर महिन्याला फॉलोअप असतोच माझा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हां हां.
फक्त काय झालं ह्या वेळेस जरा थोडं अनियमितता झाली तरी पण माझ्याकडनं बरं का, थोडं 8 दिवस जरा गावाकडे गेल्यामुळे ते ग्रीन टी थोडासा कमी आला.
बरं, ठीक आहे, काही हरकत नाही.
हां हां.
आता मला एक सांगा मॅडम, तुमचं आपले जे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी फॉर्म्युला घेण्याच्या अगोदर तुमची शुगर किती होती?
माझी भरपूर होती सर, तुम्हाला रिपोर्ट दिला होता की त्याच्या आधी मला एक्झॅक्ट
हां, तरी हां, अच्छा, ओके ओके.
एक्झॅक्ट आता मला बघावं लागेल. मी तुमच्या ह्याला एक मिनिट हा.
हां, ओपन बघा बरं, सांगा बरं.
तुम्हाला रिपोर्ट पण मी पाठवले होते त्यासाठी. म्हणजे मला सर गेल्या महिन्यामध्ये मला त्यांनी इन्शुलिनच चालू करा म्हणून सांगितलं होतं त्या डॉक्टरांनी, कारण गेल्या 10 महिन्यामधली शुगर कंट्रोलच होत नव्हती, म्हणजे फास्टिंगची.
ओके. कंट्रोल होत नव्हती.
ते म्हटले तुम्हाला आता दररोज 9 वाजता मी इन्शुलिन देणार आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मग मी घाबरून घरी आले, म्हटलं आता काय अवघडच झालं म्हटलं इन्शुलिनचं वगैरे, ते तर मला नव्हतंच काय घ्यायचं.
बरं बरं. हं, हं.
हे बघा, जेवणाच्या आधीची 183 होती आणि जेवणानंतरची 174 पोस्ट म्हणजे जेवणानंतरची.
ओके. आणि जेवणानंतर? जेवणानंतर 174. ओके.
हां, म्हणजे हे नीट येत नव्हतं म्हणजे.
बरं बरं. मग आता तुमचे एक महिन्याचा एक आपला अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीचा तुम्ही कोर्स पूर्ण केलेला आहे फॉर्म्युल्याचा, तर तुमचे एक महिन्यानंतर 74 आणि 100 आलेले आहे शुगर.
हां हां हां. हो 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 हो.
बरोबर. खूप खूप
आणि HbA1c 8.9 होतं सर.
8.9 आहे. हा, पण ते आपण HbA1c अजून 3 महिन्यानंतर करणार आहोत ना?
हां. हो हो हो, करूयात.
हां, आता तुमचा एक महिन्यानंतर शुगर पूर्णतः नॉर्मल झालेली आहे. ठीक आहे.
अच्छा. हां
तुमचं खूप खूप अभिनंदन.
हां.
आणि तुमच्या काही फिलिंग्समध्ये चेंज झाले का, जसे काही काही कॉम्प्लिकेशन्स होते?
हो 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 हो, तेच तुम्हाला सांगायचं सर, मला म्हणजे असं अजिबात म्हणजे रसच नव्हता अजिबात, मला थकावा असा सारखं पडून राहावंसं वाटायचं, कशात म्हणजे उत्साह येत नव्हता.
हां. ओके. म्हणजे वीकनेस, थकावट वाटत होतं.
मी टीचर आहे सर, पण जशी सुट्टी लागली ना मला एप्रिल महिन्यापासून, असं एवढं म्हणजे सॅडनेस, नको नोकरी, नको काय असं.
बरं. हां हां. हं.
घरातसुद्धा माझं म्हणजे चिडचिड व्हायची, लक्ष नसायचं, झोपूनच म्हणजे राहायची मी.
ओके. चिड हां हां.
आणि त्यात मला सरांनी, आमच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला इन्शुलिन चालू करावं लागेल, त्यामुळे ती एक फ्रस्ट्रेशन होतं माझ्याकडे की.
बरं बरं. हं, हं. नाही आता काही हरकत नाही. तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आता. तुमची पूर्णतः शुगर.
आता नाही सर, मी खूपच म्हणजे म्हणजे मी हे चालू केल्यापासून ना उत्साह पण खूप आहे. मी अगदी शाळा जरी 11 वाजता असेल तर मी घरातनं 9 वाजता निघते सर.
ओके.
आणि मुलांना पण एवढं म्हणजे मुलांना सुद्धा हसून खेळून इतकं म्हणजे माझ्यात खूपच बदल झाले खरंच त्या औषधाने.
ओके. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत हां.
कारण खूप मला तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे धन्यवाद, मला तुम्हालाच पहिल्यांदा धन्यवाद द्यायचे होते.
<chuckles> अरे नाही नाही. एकंदरीत म्हणजे आमचे जे अभियान चालू आहे मधुमेह मुक्त अभियान, त्या अभियानबद्दल तुम्ही खुश आहात?
हां हां. हो हो. आणि सर माझ्याकडनं जर तुम्हाला इकडे काही म्हणजे लागली ना गरज, मी आता सांगणार आहे, आता मी सगळ्यांना सांगणार आहे.
बरं.
जेव्हा मी त्यांना काय सांगितलं होतं की हां, म्हणजे बरेचसे आहेत इथं पेशंट, पण माझं झाल्याशिवाय त्यांना मी कसं सांगू शकते ना, त्यामुळं.
ओके ओके. तुमचा जो हां बोला. बरं बरं. हो हो. तुमचा आलेला एक महिन्याचा जो रिझल्ट आहे ना, तुमचं मित्र परिवारामध्ये, तुमचे शेजारी, नातेवाईक वगैरे त्यांना तुम्ही
हं, हं. हो. अहो सर, आमचे मुख्याध्यापकच खूप हे आहेत फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत सध्या.
ओके ओके. हां, तुमचे रिपोर्ट्स त्यांना दाखवा. त्यांना म्हणा असं असं आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनचं एक अभियान चालू आहे कोल्हापूरचं.
हां हां. नक्की नक्की सर. नक्की, आम्ही 4 जण आमच्या स्टाफमध्ये शुगरने पीडित आहेत आत्ता सध्या.
ओके ओके. ठीक आहे का.
आणि त्यांना मी कसं सांगणार, मी त्यांना सांगितलं औषध चालू केलं आहे, पण त्यांचं म्हणजे असं शेवटी विश्वास ठेवणार नाहीत ना.
रिपोर्ट दाखवावे लागतील तुम्हाला, तेव्हा त्यांना ट्रस्ट येईल.
हां हां. हो हो हो.
हां.
ते मला मग काही बोलले नाही, तरी पण मी त्यांना म्हटलं खूप छान वाटते असं सांगत होते, पण आता उद्या मी पहिल्यांदा त्यांना जाऊन सांगणार आहे ते.
त्यांना जाऊन रिपोर्ट दाखवा तुमचे.
हां.
ठीक आहे.
आणि तुम्हाला जर असं वाटलं ना की इकडं एखादं म्हणजे असं औषधं वगैरे द्यायचं, डिस्ट्रीब्युटर वगैरे किंवा काय असेल ना, तरीसुद्धा मी ते काम मोफत अगदी म्हणजे उत्साहाने करेन सर.
हो हो. चालेल चालेल. येस येस. काही हरकत नाही. हे बघा.
आणि मी आता ना घरोघरी जाऊन हे खरंच सांगणार आहे तुमच्याबद्दल आणि हे औषधाबद्दल.
हां हां हां.
खूप मला म्हणजे म्हणजे कधीच नाही सर, 15 वर्षामध्ये मला ही म्हणजे एवढा छान अनुभव आला आहे.
नाही नाही, ठीक आहे काय.
आज तर 6 वाजल्यापासून मी एकदम खुश आहे बघा, जसं रिपोर्ट आले तसे.
बरं बरं. नाही नाही, ठीक आहे, काही हरकत नाही.
आणि सगळ्यांना फोन तेच चालू आहेत माझे, बिझी लागतं म्हणून.
तुम्ही हां हां हां. नाही, हेच तुम्ही औषध पथ्य पाणी वगैरे व्यवस्थित चालू ठेवा.
हो हो.
ॲक्च्युली कसं असतं, औषध हे 10% काम करतं.
नक्की सर. हं.
आपलं जे पथ्य पाणी, आपला माइंड, मानसिकता हे 90% काम करत असतं.
हं. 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 हं, हं.